नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मराठा आरक्षणाच्या लढाईत एका मोठ्या यशाबद्दल. मुंबईत सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अखेर यशस्वी झालं आहे. त्यांनी गेल्या पाच दिवसापासून आझाद मैदानावर उपोषण केलं होतं आणि आता सरकारने हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट हे मंजूर केलं आहे, म्हणजे मान्य केलं आहे. पण हे घ कसं घडलं, हे गॅझेट म्हणजे काय आणि मराठा समाजाच्या समाजासाठी हे इतकं महत्त्वाचं आहे का? चला सविस्तर जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या लढाईचे प्रमुख नेते आहेत. त्यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं म्हणून अनेक आंदोलनं केली आहेत. यावेळी ते मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. त्यांनी मुख्य मागणी केली होती. त्यांची मुख्य मागणी ही होती की हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करा. यामुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळून ओबीसी आरक्षणाचा फायदा होईल. आणि आता दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारने या मागण्या मान्य केल्या आहेत. जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलं असून सरकारने आता जी आर काढला आहे. जो जी आर जारी केला आहे ते जी आर आहे हैदराबाद आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीबाबत. हैदराबाद आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीबाबत जो जी आर आहे, मुंबई हायकोर्ट हायकोर्टाने त्यानंतर आंदोलकांना मैदान सोडण्यासाठी परवानगी दिली आहे. पण आता मुख्य प्रश्न आहे, हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हे एकोणीसशे अठरामधलं तत्कालीन हैदराबाद निजामशाही सरकारचं अधिकृत आदेश आहे. निजामाच्या राज्यात मराठा समाज मोठ्या प्रमाणात होता आणि ते सत्तेत आणि नोकऱ्यांमध्येही सक्रिय होते. पण या गॅझेटमध्ये मराठा समाजाची नोंद कुणबी म्हणून आहे आणि त्यांना हिंदू मराठा म्हणून ओळ ओळखून शैक्षणिक आणि नोकरी आरक्षण जाहीर करण्यात आलं होतं. हे गॅझेट हैदराबाद संस्थेच्या अधिकृत राजपत्रात नोंदवलं गेलं, म्हणून त्याला हैदराबाद गॅझेट म्हणतात. यात मराठा समाज मागास असल्याची शासकीय नोंद आहे, जी आज न्यायालयीन लढ्यात पुरावा म्हणून वापरली जाते.
हे गॅजेट मराठवाडा, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातील काही भागांशी संबंधित आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात हे दाखवतं की ऐतिहासिकदृष्ट्या मराठा आणि कुणबी एकच आहेत. म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी या गॅजेटची अंमलबजावणी मागितली होती. सरकारने आता हे मान्य केलं असून यामुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल आणि ओबीसी कोट्यात आरक्षण मिळेल. आता सातारा गॅजेटबद्दल त्याबद्दलही बोलूया. सातारा गॅजेट हे सातारा जिल्ह्याशी संबंधित सरकारी राजपत्र आहे. या जिल्ह्यातील जमीन व्यवहार, सरकारी योजना, निवडणुका आणि इतर कायदेशीर बाबींची माहिती नोंदवली जाते. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या दृष्टीने सातारा गॅजेटमध्ये काही मराठा समाजाच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत. हे आरक्षणासाठी पुरावा म्हणून वापरलं जातं. हे गॅजेट स्थानिक प्रशासकीय कामांसाठी आहे आणि यातही मराठा कुणबी संबंध दाखवणाऱ्या नोंदी आहेत. मित्रांनो, सरकारने आता सातारा आणि औंध गॅजेटचीही अंमलबजावणी करण्यास सकारात्मक भूमिका घेतली आहे, पण काही कायदेशीर अडचणी आहेत. त्यासाठी पुढील महिनाभराची मुदत देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी हे सांगितलं आहे की जी आर मिळाल्याने आंदोलन यशस्वी झालं आणि आता ते मैदान सोडतील. हे गॅजेट मराठा आरक्षणासाठी इतके महत्त्वाचे का आहेत? कारण मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे गॅजेट ऐतिहासिक पुरावे देतात की मराठा आणि कुणबी एकच आहे आणि ते मागास आहेत. महाराष्ट्र सरकार दोन हजार चोवीसमध्येच दहा टक्के आरक्षण महाराष्ट्र सरकारने दिलं होतं, पण ते न्यायालयात आव्हानित आहे. आता या गॅजेटच्या आधाराने ओबीसी कोट्यात समावेश होऊ शकतो, त्यामुळे लाखो मराठ्यांना फायदा होईल. अतिरिक्त माहिती म्हणून सांगतो की या आंदोलनात लाखो लोक सामील झाले होते. मुंबई हायकोर्टाने आंदोलकांना शांततेत मैदान सोडण्याची परवानगी दिली. मुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली आणि जी आर जारी केलं. हे यश मराठा समाजाच्या एकजुटीचं आहे. मित्रांनो, हे आंदोलन यशस्वी झालं म्हणजे मराठा समाजाच्या लढाईत एक मोठा विजय आहे. पण अजूनही काही आव्हाने आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन अपडेट्स मिळतील. तोपर्यंत पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.